सतर्क चोवीस तास न्यूज कोपरगावच्या बातमीचा दणका. कोपरगाव नगरपालिका झाली खडबडून जागी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्याला यश. मेन रोड कोपरगाव बसस्टँडपासून ते खंदक नाल्यापर्यंत रस्त्याच्या कामासाठी नवीन खडी टाकण्यास प्रारंभ. कोपरगाव शहरातील अत्यंत महत्त्वाचा आणि मेन रोड खंदक नाल्याजवळील रस्ता हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा होत होता. साधी व कमी दर्जाची खडी टाकून सिव्हिल इंजिनिअरच्या नियमात न बसता हे काम चालू केले होते. त्यामुळे हे काम दर्जेदार होत नव्हते. याबाबत तात्काळ शिवसेना माजी शहर प्रमुख भरत मोरे यांच्या ही बाब निदर्शनास आली. त्यांनी हा सर्व घडलेला प्रकार सतर्क चोवीस तास न्यूज कोपरगावच्या माध्यमातून नगरपालिकेला, विशेषतः मुख्याधिकारी यांना आंदोलनाचा कडक इशारा दिला होता व दोन दिवसाचे अल्टिमेट दिले होते, अन्यथा शिवसेना कार्यकर्त्यांसह नगरपालिकेत येऊन जाब विचारू. यावर कोपरगाव नगरपालिकेने दखल घेऊन आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रस्त्यावर नव्याने नियमानुसार खडी टाकण्यास प्रारंभ केला आहे. याबाबत शहरातील नागरिकांनी व सर्वच व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. एकंदरीत सतर्क चोवीस तास न्यूज कोपरगावच्या बातमीचा दणका झाला असून येथून पुढेही नगरपालिकेने शहरातील रस्ते दर्जेदार करावे व वेळ मारून नेऊ नये, हीच शहरवासियांची माफक अपेक्षा. कॅमेरामॅन अब्दुल्ला शेखसह रहीम खान पठाण, कोपरगाव. धन्यवाद.